ADM MAJHA मध्ये स्वागत आहे. ताज्या अपडेट्ससाठी एडीएम माझाला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा.
परिवाराच्या लोकांना न केलेलं सहकार्य, सोसायटीचे इलेक्शन असेल त्यावेळेस विठ्ठल परिवाराच्या लोकांना न केलेलं सहकार्य, या ठिकाणी जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सगळ्या निवडणुकामध्ये आपल्याला विश्वासात न घेता, आपल्याला ताकद न देता केलेलं काम असेल आणि ते भविष्यात आपल्यावर होऊ नये आणि ते होऊ नये यासाठी या ठिकाणी ही बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीमध्ये प्रमुख मुद्दा हा आहे की आपण कोणता निर्णय घेत असताना विठ्ठल परिवार हा एक संघ आहे. आम्ही चौघाही जणांनी एकत्रपणाने निर्णय घेतलेला आहे की जो काय चारही मतदारसंघात निर्णय घ्यायचा आहे तो एका जीवाने एका भावाने घ्यायचा आहे. या ठिकाणी प्रत्येकानं आपली जी राजकीय पक्ष आहे ते प्रत्येकाने ते पक्षाचे जोडे बाहेर काढून या ठिकाणी आपण या उपस्थित राहिलेलो आहे. पंढरपूर मंगळवेढ्यासाठी महाविकास आघाडीतून आपण भगीरथदादांना उमेदवारी मागतोय. या ठिकाणी माढा विधानसभा मतदारसंघात आपल्या पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गाव आहे, जवळपास एक लाख दहा हजार मताचा गट्टा ही आपल्या हक्काचा आहे. आणि एवढं मोठं असताना देखील ज्यावेळेस आपले स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन लागते आणि गेल्या तीन टर्मचे अनुभव असे आहेत की जे त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी आपल्या परिवाराचा माणूस झटतो आणि त्याच्याच विरोधात ग्रामपंचायतीला ताकद देण्याचे काम निवडून आणलेला माणूस या ठिकाणी करत असलेला आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालेला आहे. भोसे असेल, पटवर्धन कुरोली असेल, शेवता असेल, नेमतवाडी असेल, या ठिकाणी आता बघायला आम्हाला मिळतं की आपल्या परिवाराचा या ठिकाणी खेडभोसा असेल, आपल्या परिवाराच्या ग्रामपंचायती. पण ज्यावेळेस आपल्याला निधीचं वाटप होतं त्यावेळेस आपल्या ग्रामपंचायतीच्या ग्रामपंचायतीच्या विठ्ठल परिवाराच्या लोकांना विश्वासात न घेता दुसरा कोणी तर त्या ठिकाणी उभा राहतो आणि ते तो उक्त तिथला तो घेतो आणि आपल्याला ताकद द्यायच्या ऐवजी दुसऱ्याला ताकद द्यायची भूमिका या ठिकाणी झालेली आहे आणि ती आपल्याला बघायला मिळालेली. ही पुढचं भविष्यात होऊ नये. या ठिकाणी विठ्ठल परिवारानं जिल्हा परिषदला असेल, पंचायत समितीला असेल, एखादा माणूस दिला तर त्या माणसाला ताकद देण्याची जबाबदारी आपण ज्याला मतदान भविष्यात आमदारकीला करणार आहे त्याची आहे आणि ती तशा पद्धतीने या ठिकाणी ते बांधून घेणं आता काळाची गरज आहे. या ठिकाणी मतमतांतर आहे, कोण कुठल्या भागात जाईल, कुणाला कुठल्या पद्धतीचं आमिष दाखवलं जाईल, पण ज्या पद्धतीनं भाऊनी असेल, वसंतदादांनी असेल, औदुंबर अण्णांनी असेल, भारत नानांनी असेल, बापूंनी असेल, या ठिकाणी विठ्ठल परिवार एकसंघ ठेवून त्यांची कामं मार्गी लागण्याच्या दृष्टिकोनातून मागच्या तीन टर्मला काम केलेलं आहे. ज्यावेळेस भारत नाना आमदार होते त्यावेळेस या बेचाळीस गावात बापू कायम त्यांना पालक आमदार म्हणायचे आणि परिवाराचा माणूस आमदार तिथं असल्यामुळं आपल्याला कुठल्याही गोष्टीची अडचण त्या ठिकाणी जाणवली नाही. पण मध्यंतरीच्या काळात खूप मोठा गॅप पडला आणि आपल्या परिवाराला जाणून बुजून बाजूला काढण्याचं किंवा कुठल्याही विश्वासात न घ्यायचं काम या ठिकाणी चारही मतदारसंघात चालू झालं. काल ज्यावेळेस सतरा गावाच्या लोकांबरोबर आपण चर्चा करत होतो त्यावेळेस त्या लोकांनी सांगितलं की आंब्यासारखं गाव असेल, आंब्यासारखं गाव असेल किंवा दोन चार गावं त्या भागातील लोक सरकोलीसारखं गाव असेल, त्यांनी चांगल्या पद्धतीचं मताधिक्य लोकसभेला दिलंय, मागच्या वेळेस विधानसभेला दिले आणि ज्यावेळेस निधीचं वाटप होतं त्यावेळेस त्यांना विश्वासात नाही घेतलं गेलं आणि दुसऱ्याच माणसाला ताकद देण्याचे काम तिथल्या स्थानिक आमदारांनी केलं. अशा प्रत्येकाचे प्रकारची भूमिका तिथल्या आपल्या परिवारातल्या काही लोकांनी सांगण्यात आली आणि अशा पद्धतीचं भविष्यात काय गोष्टी घडू नये आणि त्या घडू नये. दुसरी गोष्ट, आपला बेचाळीस माढा विधानसभा मतदारसंघात जोडणारा भाग असला तरी अठ्ठावीस गावं ही नदीकडेचे, अठ्ठावीस गावं ही कॅनल पट्ट्यावरचे आहेत आणि चौदा गावं ही नदीकडेचे. ज्यावेळेस दोन तास आपलं पाणी लाईट कट केली, ज्यावेळेस आपल्याला पाण्या लाईटीची गरज होती त्यावेळेस आपल्याकडे दुर्लक्ष झालं. पासष्ट पासष्ट दिवस कॅनल चालले आणि त्यामुळे आपल्याला एक पाळी मिळालं नाही. आणि या गोष्टीचा कुणी तर भान आणि आपल्या शेतकऱ्याचा विचार कुणी तर केला पाहिजे आणि त्यासाठी ही आजची ही सभा आयोजित केलेली आहे. आपल्या प्रपंचाशी निगडीत असणारी गोष्ट आहे. उद्या उजनीच्या पाण्याच्या संदर्भात संवेदनशीलता जर कोणी दाखवली नाही, त्या प्रतिनिधीनं त्या पद्धतीनं जागरूक जर राहिलं नाही तर आपल्याला नदीचं शंभर टक्के जरी धरण भरलं तर आपल्याला त्या ठिकाणी एक पाळी कमी होती. ही सगळ्यात मोठी शोकांतिकाची बाब आहे. नदीला पाणी येतं आणि दोनच तास आपल्या भागापुरतं फक्त लाईट होती आणि बाकीच्या तालुक्यात मतदारसंघात बघायला गेलं तर त्यांना आठ आठ तास सहा सहा तास लाईट मिळते. आणि अशा पद्धतीच्या अडचणी या गोष्टी ज्यावेळेस आपण त्यांना सांगायला जातो त्यावेळेस आपल्याला दुय्यमपणाची वागणूक मिळते, त्यावेळेस सरकार ऐकत नाही म्हणून सांगितलं जातं आणि अशा पद्धतीचं सांगणारा माणूस आपल्याला या ठिकाणी नको, ठामपणानं सांगणारा माणूस पाहिजे. आपल्याला चार नदी कॅनलच्या पाळ्या मिळाल्या पाहिजेत. उजनीच्या बाबतीत या बेचाळीस गावातील लोकांना विश्वासात घेतलं पाहिजे. तिथल्या लोकांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे आणि त्यांना ज्यावेळेस बासष्ट वर कॅनल चालला त्यावेळेस इथल्या शेतकऱ्यांनी, इथल्या विठ्ठल परिवारातल्या काही लोकांनी फोन केले की बासष्ट दिवस कॅनल चालू आहे आणि आपण थोडं सुद्धा लक्ष या ठिकाणी दिलं जात नाही. त्यावेळेस.
सरकार ऐकत नाही, सरकार ऐकत नसल्यामुळं एक पाळी आपल्याला मिळाली नाही. आमच्या चौदा गावाला लागणी तर झाल्या, निदान चेअरमन साहेब आमच्या अठ्ठावीस गावात एकाने लागण मागच्या वर्षी केली नाही आणि हे आमच्या जीवन मरणाचा प्रश्न पडला. भोशासारख्या माझ्या मोठ्या गावात टँकर मागण्याची वेळ आमच्यावर आली. काय वेळ आली तर उजनीचं पाण्याचं नियोजन या ठिकाणी व्यवस्थित झालं नाही. हे पोटतिडकीनं का सांगतोय तर उद्याच्या भविष्य काळात आपल्या पुढच्या पिढीनं आपल्याला कुठं सांगितलं पाहिजे, त्यावेळेस तुम्ही जागरूक राहिला नाही, त्यामुळे ही वेळ आली. आणि त्यासाठी आता विठ्ठल परिवारातील प्रत्येक घटकाने एक संघपणानं राहून आपल्याला इथून पुढच्या प्रत्येक इलेक्शनला लढावं लागणार आहे आणि त्यासाठी ही बैठक आयोजित केलेली आहे. आपण कुणाचं उक्त घेतलेलं नाही, आपण कुणाचं देऊन घेऊन नाही. या ठिकाणी स्वाभिमानानं विठ्ठल परिवार आतापर्यंत पंढरपूर तालुक्यात वावरत आलेला आहे आणि तशाच पद्धतीनं स्वाभिमानानं आपण भविष्यात आपल्याला राहायचं. या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढ्यासाठी आपल्या विठ्ठल परिवाराचा माणूस म्हणून भगीरथ दादाला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आपण त्या ठिकाणी पुढे केलेला आहे आणि शंभर टक्के त्यांना त्या ठिकाणी तिकीट मिळून अशा प्रकारचा आशावाद मला आहे. आपल्या हक्काचा माणूस जोपर्यंत त्या ठिकाणी जात नाही तोपर्यंत आपल्याला ही वनवा कायम चालत राहणार आहे. आणि त्यासाठी एका भावाने एका जीवाने कोण काय सांगतंय, कोण तुम्हाला वेगवेगळं सांगत असेल, कल्याणरावचा गणेश पाटलाचा जमत नाही, भगीरथ दादाचा युवराज दादा जमत नाही, अजिबात तसं काय होणार नाही. या ठिकाणी इथनं पुढच्या बेचाळीस गावातील किंवा चारही मतदारसंघातले ज्या कोणत्याही इलेक्शन होईल त्या इलेक्शनमध्ये विठ्ठल परिवार हा सगळ्यात मोठा घटक असेल आणि एक संघपणानं तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं या ठिकाणी भविष्यात आम्ही काम करणार अशा प्रकारचं अभिवचन देण्यासाठी या ठिकाणी प्रत्येकाला संस्था आहे, संस्था निगडीत अडचणी आहे, आम्हाला या गोष्टी मान्य आहे. कल्याणराव काळे साहेब एक संस्था चालवते, त्या संस्थेला अडचणी आहेत, काय काय धोरणात्मक निर्णय सरकारचे चुकल्यानंतर देखील सरकारला अडचणी निर्माण होत आहेत, परंतु ही बिचारा माणूस प्रत्येक ठिकाणी तोंड देऊन ती संस्था चांगल्या पद्धतीने शाबूत देऊन चालवण्याचा प्रयत्न करते. ते चालू ठेवत असताना त्यांना सत्ते सत्ताधारी पक्षात जाणं गरजेचं पडलं. लोकसभेच्या काळात आम्ही समन्वयाने सगळ्यांनी एकत्र राहिलो आणि दोन्ही या ठिकाणी महाविकास आघाडीचे धैर्यशील भैया मोहिते पाटलाला आणि त्या ठिकाणी भगीरथदादाच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रणितीताईला जवळपास साठ बावन्न हजार मताचं लीड देण्याची भूमिका पंढरपूर तालुक्यातील लोकांनी पार पाडली. त्या ठिकाणी सतरा गावातील जवळपास वीस बावीस बारा हजार मताचं लीड देण्याची भूमिका पार पाडली. मागच्या विधानसभा मतदारसंघात मोहोळ तालुक्यात जितका मोहोळ तालुक्यानं लीड दिलं तितकंच आपल्या बारा चौदा गावांनी लीड दिलेलं आहे. मागच्या लोक विधानसभा मतदारसंघ विधानसभेच्या वेळेस जितकं लीड माढा तालुक्यानं दिलं तितकंच आपल्या बेचाळीस तालुक्यानं बेचाळीस गावांनी दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं आपण एका जीवनात राहिलो तर या ठिकाणी चारही मतदारसंघातील आमदार आपल्याजवळ या ठिकाणी येणार आहेत, आपली कामं मार्गी लावणार आहेत. त्यासाठी आपल्याला एकत्र राहण्याची गरज आहे. भविष्यात ज्या ज्या तुम्ही सूचना आम्हाला द्याल त्या सूचनेचं पालन करून एका जीवानं एका ताकदीनं भविष्यातल्या राजकारणासाठी प्रयत्न करतोय. विठ्ठल परिवाराचा घटक म्हणून, एक विठ्ठल परिवाराचा दुसरा आमदार व्हावा म्हणून, राज्यपाल नियुक्त आमदार व्हावा म्हणून विठ्ठल परिवाराकडून चेअरमन साहेबाला आमदारकी मिळावी अशा पद्धतीची देखील विठ्ठल परिवार. मी एका वेगळ्या पक्षाचा घटक असून पण विठ्ठल परिवार माझा आहे आणि विठ्ठल परिवाराचा एक घटक कल्याणराव काळे साहेब आहे, त्यासाठी देखील मी मागणी केलेली आहे. या ठिकाणी आम्ही पक्ष पार्ट्या बाजूला ठेवलेल्या आहेत. पक्ष पार्ट्या बाजूला ठेवून एकसंघपणाने आम्ही काम करतोय. या ठिकाणी तुमचा आशीर्वाद कायमस्वरूपी आमच्या पाठीशी राहावा अशा प्रकारचा आशावाद व्यक्त करतो. तुमच्या ज्या काही सूचना बेचाळीस गावासाठी असतील किंवा चारी मतदारसंघासाठी असतील त्या आम्ही दूर करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा दिलेल्या सूचनेचं पालन करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही अहोरात्र काम करत आहोत अशा प्रकारचं एक अभिवचन देतो आणि तुम्हाला ठामपणानं सांगतो, आमचं पक्क ठरलंय, आम्ही चौघाच्या चौघ एक आहे, एक जण सुद्धा बाजूला सरकणार नाही या ठिकाणी. अशा प्रकारचं तुम्हाला शंभर टक्के अभिवचन देतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो.